कराड शहरामध्ये आजची जी रॅली झाली, मला असं वाटते की ना भूतो ना भविष्यतो अशी रॅली आज उदयनराजेंच्या प्रचाराच्या निमित्तानं झाली. कराडमध्ये येणाऱ्या 2 दिवसांमध्ये आपण सर्वजण पूर्ण ताकदीनिशी तन मन धन अर्पण करून मोदी साहेबांना पुन्हा म्हणजेच तिसऱ्यांदा जर आपल्याला पंतप्रधान करायचं असेल तर सातारा लोकसभेमधून पण आपल्याला आपल्या विचाराचा, आपल्यासाठी बोट वर करणारा हा खासदार आपल्याला निवडून आणायचा आहे. आणायचा आहे ना? आणायचा आहे ना? नुसतं म्हणून चालणार नाही, तर इथून गेल्यानंतर आपण आपल्या गल्लीमध्ये, आपल्या भावकीमध्ये आणि आपल्या विभागामध्ये प्रत्येकानं प्रत्येकाच्या शेजारच्या घरात जाऊन आपल्याला सांगावं लागेल की मोदी साहेबांनी मला पाठवलंय आणि मोदी साहेबांनी नमस्कार सांगितलाय. सांगणार का? सांगणार का? मला असं वाटतंय की आजच्या या वातावरण जर बघितलं तर 100% आपण कराड शहर असेल किंवा परिसर असेल यामधून कमीत कमी 30 ते 40 हजार मतांचं लीड आपण सर्व भारतीय जनता पार्टी म्हणून देऊ. मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी, मनसे असेल, shivsena असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादी असेल, हे सर्वजण आपल्या बरोबर खांद्याला खांदा लावून या रॅलीमध्ये सहभागी झाले. RPI असेल त्यांचे पण मी आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या 2 दिवसांमध्ये आपण पूर्ण ताकदीनिशी मोदी साहेबांचा निरोप घेऊन प्रत्येक घर घर आपण जाऊया आणि पुन्हा एकदा मोदी साहेबांना पंतप्रधान करूया. धन्यवाद. जय हिंद, जय हिंदू राष्ट्र.
आज कराड शहरामध्ये आपण सगळ्यांनी भव्य अशा आयोजित केलेल्या रॅलीच्या निमित्तानं उपस्थित असणारे लोकसभेचे लोकप्रिय खासदार आदरणीय सुनील भाऊ, कार्यक्रमाला उपस्थित आपले लाडके विक्रम बाबा, मोठ्या संख्येनं कराड आणि परिसरामधनं उपस्थित असणारे सगळे माझे तरुण मित्र, माता भगिनी आणि नागरिक, आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण कराड शहरांमधनं एक भव्य असा शक्ती प्रदर्शन केलं आणि या शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून या परिसरातली लोक भारतीय जनता पार्टी बरोबर आहे अशा प्रकारचं प्रदर्शन आज सबंध शहराला आपण करण्यामध्ये यशस्वी झालो. या देशाचं नेतृत्व गेल्या 10 वर्षापासून आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब करत आहेत आणि 10 वर्षामध्ये या देशाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालेलं आहे. आज मला खऱ्या अर्थानं आनंद होतो की कराड शहरामधून मोठ्या संख्येनं, कराड शहराच्या परिसरामधून मोठ्या संख्येनं तरुण माता भगिनी आणि सगळे नागरिक सहभागी झाले. मोठ्या संख्येनं जल्लोषामध्ये आपण या रॅलीचं आयोजन कराड शहरामधनं केलं आणि आपल्या सगळ्यांचं समर्थन आदरणीय मोदीजींना हे आपण दाखवून दिलं. मागच्या काळामध्ये आदरणीय मोदीजींची सभा कराड शहरामध्ये आपण आयोजित केली आणि त्या सभेच्या निमित्तानं रेकॉर्ड ब्रेक गर्दी कराड तालुक्यामधून आणि सातारा जिल्ह्यामधनं त्या रॅलीच्या निमित्तानं उपस्थिती दाखवून आपण यशस्वी केली. आणि या रॅलीमधून आदरणीय मोदीजींना देखील एक गोष्ट स्पष्ट झाली की कराडकरांचं मत हे भारतीय जनता पार्टी बरोबर आहे आणि त्यामुळं आपला खासदार हा श्रीमंत छत्रपती उदयन महाराज, आपले खासदार हे मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी, आपले खासदार हे भारतीय जनता पार्टीचं 400+ मिशन यशस्वी करण्यासाठी आणि आपले खासदार हे छत्रपती उदयन महाराज हे आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट 13वे वंशज आणि त्यांचे आचार आणि विचार येणाऱ्या काळामध्ये समाजामध्ये पुढे घेऊन देण्यासाठी आपण त्यांना निवडून द्यायचंय, एवढा आवर्जून या कार्यक्रमानिमित्तानं सांगतो. तुम्ही सगळे मोठ्या संख्येनं उपस्थित झालात, सगळे मित्रपक्ष मोठ्या संख्येनं उपस्थित झाले, सगळे मोठे नेते मंडळी देखील या रॅलीमध्ये, या पदयात्रेमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित झाले. आपले सगळ्यांचे आभार मानत असताना आपली निवडणूक 7 मे रोजी आहे आणि 7 मे ला आपल्याला भरघोस मतदान करून आदरणीय मोदीजींच्या चेहऱ्यावर, आदरणीय मोदीजींच्या विचारावर, आदरणीय मोदीजींच्या आचारावर शिक्का मोर्तब करण्याच्या दृष्टीनं आपण मोठं मताधिक्य या विधानसभा मतदारसंघामधून आदरणीय महाराज साहेबांना द्यायचंय. एवढंच या पदयात्रेच्या निमित्तानं सांगून परत एकदा माझ्या सगळ्या तरुण मित्रांचे मनापासून आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, 7 तारखेला आपल्या सर्वांना मतदान करायचं आहे आणि आपल्याला हे ठरवायचं आहे, परत एकदा मोदीजींना पुढच्या 5 वर्षाकरिता या देशाचं नेतृत्व सोपवायचं आहे. या देशाच्या उज्ज्वल भविष्याकरता आणि 2047 मधल्या या देशाला जगद्गुरू बनवण्याकरिता आपल्या सर्वांना मोदींच्या सोबत मोदीजींचे हात मजबूत करायचे आहेत. आणि मित्रांनो, एकच विनंती करायला आपल्याकडे आलेलो आहोत, भंडारा गोंदियावरून मी आपल्यामध्ये आलेलो आहोत. एकच विनंती करतो, 7 तारखेला आपल्या सर्वांनी सकाळी 6 वाजतापासून घराच्या बाहेर पडलं पाहिजे. एक तर दुःख नव्हे, सहकुटुंब सहपरिवार बाहेर पडलं पाहिजे आणि आपल्या मधला, आपल्या आजूबाजूचा, आपल्या कुटुंबातला, आपल्या मोहल्ल्यातला एक नि एक मत मोदीजींसाठी कमळावरती पडला पाहिजे. तोपर्यंत आपण स्वस्थ बसणार नाही अशी शपथ या ठिकाणी घेऊया आणि आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार उदयनराजे भोसलेंना विजयी करूया, एवढंच आवाहन करतो. हा जोश आणि उत्साह करता परत एकदा कराडवासियांचं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत.